हॅलो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. काय म्हणतो विहान? काय म्हणतो विहान? Say something. Vihaan त्याच्या त्याच्या खेळण्यामध्ये बिझी आहे आणि आता जस्टच विहानची आंघोळ. हा तर कुठे होतो आपण? आता जस्टच विहानची आंघोळ झालेली आहे आणि एकदम फ्रेश फ्रेश असा विहान झालेला आहे आणि एनर्जी लेवल पण आमची खूप अशी वाढलेली आहे. तर आम्ही काल गावावरून आलो आणि आले की काही व्हिडिओ वगैरे शूट करायचा झाला नाही आणि मला माहिती आहे गावाकडे गेलं का तर व्हिडिओमध्ये गॅप खूप पडतो. म्हणजे मी शूट थोडंफार करते पण मला ते व्हॉइस ओव्हर करायला किंवा अपलोड करायला फारसा टाईम मिळत नाही आणि शूट करायला फारसा टाईम मिळत नाही. मिनी ब्लॉगचं कसं होतं, व्हॉइस ओव्हर वगैरे करतो आपण त्यामुळं ते चालून जातं, पण लॉंग ब्लॉग मला फारसं काही रेकॉर्ड करता येत नाही कारण घरातली कामं इकडं तिकडं आणि तुम्हाला तर माहिती फंक्शन वगैरे होता आणि परत कुठे तर जायचं यायचं त्याच्यामध्ये राहूनच जातं. पण मी खूप ट्राय करते ते करण्याचा, पण स्टील तसंच होतंय. नेक्स्ट टाइम जेव्हा मी जाईल तेव्हा मी मस्त असं ब्लॉग रेकॉर्ड करणार आहे. आणि आम्ही मग काल गावावरून आलो आणि आलं की घरामध्ये पसारा तुम्हाला माहितीच आहे, घर आमचं क्लीन होतं पण आलं की विहाने पुन्हा सगळं घाण केलेलं आहे घर. आणि दुसरं असं की जे गावावरून सामान वगैरे आणलेलं होतं ते सगळं ठेवायचं होतं, then गावावरून आले कपडे, बॅग सगळं व्यवस्थित जिकडे तिकडे लावायचं होतं, त्यामध्ये खूप सगळा टाईम गेला. आणि मला सोडायला आलं होतं माझा भाऊ आणि मी काकांसोबत आले होते, तर मग ते पण होते रात्री, मग त्याच्यामुळं म्हणजे नाही झालं सगळं ब्लॉग वगैरे रेकॉर्ड करायचं. तर आज सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आज दुपारी विहानला आंघोळ घातलेली आहे आणि आता आमचा चहाचा टाईम झाला आहे. आणि पुण्यात आल्यापासून पाहते पावसाला तर काही सुट्टीच नाही आहे आणि विहान मला ब्लॉग रेकॉर्ड करू देत नाही, कंटिन्युअस काहीतरी बोलतोय. काय बोलतो तू? आ काय बोलतो? आणि त्याची कंटिन्युअस बडबड चालू चालू झाली. गावी पण गेलो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर सगळे शब्द वगैरे क्लिअर बोलतो, आई, आजी, बाबा वगैरे वगैरे. चिऊ से समथिंग. चिऊ आजी आले बाबे पल्ला चिऊ आजी कुठे विहान? आणि आता आम्हाला गाडी पण चालवायला ये लागलेली आहे. पहिले आम्ही हाताने ढकलत होतो पण आता आम्हाला व्यवस्थित येते चालवायला. चल दाखव सगळ्यांना. बघा बघा विहान किती छान गाडी चालवतो, मस्त वा. तर मग आमचा असा चालू आहे कार्यक्रम. आणखी थोडंफार सामान तरी लावायचं बाकीच आहे, ते पण आता मी लावून घेईल. मग परत संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी करायची. आणि दुसरं म्हणजे आणि पण यायला लागलेला आहे, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा काकाजी काल गाडी घेऊन आले, ती गाडी तो मुंबईला घेऊन जाणार आहे इथून, मग त्याच्यासाठी तो पण यायला लागलेला आहे. म्हटलं सोबतच चहा पियावं म्हणून मी पण शांत बसली. म्हटलं करू चहा तो आल्यावर, सारखं सारखं गावाकडं चहा पिऊन पिऊन खूप त्रास व्हायला लागला मला, मग थोडासा चहा कमीच करू म्हटलं, इथं आल्यावर जसं आपलं पहिलं रुटीन होतं तसं चालू करूया.
काय Vihaan? Bye bye Chiku, bye
bye कर, बाय कर मम्मा, मम्माला बाय कर.
Bye. Where are you going? Going with Bammi? वाजले आहेत सहा आणि आम्ही आता जस्ट खाली आले विहानला घेऊन. यांचं काहीतरी काम आहे, ते चाललेत बाहेर आणि मी आले विहानला घेऊन गार्डनमध्ये जायसाठी. नको घेऊ दादाचं. अंकल नहीं है वो.
नाही, आज काही फारसं विशेष केलेलं नाही. त्याच्यानंतर घरी वगैरे गेलो, रात्रीचा स्वयंपाक वगैरे या- याच्यातच टाईम गेला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.